हाय गाईस, कसे आहेत तुम्ही? मजेत असाल? आम्ही मजेत आहेत. माझ्या चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही चाललो आहेत फिरायला.
फिरायला नाही, जेजुरीला.
अह, कुठे चाललोय? माझा भाऊ भाऊ जाई आणि इकडे मम्मी बसलेली आहे. इथे छोटी गँग बसलेली आहे आमची आली. दीदी हाय कर. आता आम्ही ट्रेन मध्ये बसलेलो आहेत. पुढं ब्लॉग कंटिन्यू बघा तुम्ही.
शुभम दाखव, शुभम
शुभम तिकडे बसलेला आहे, नाही दिसणार का? आता जेजुरीला
पण काढणार आहे ती प्लेट घालेल.
हे बघा जेजुरी स्टेशन. आणि तिकडं कोणी ते जेवतोय, इकडं आम्ही जेवतोय. इथे माझा भाऊ जेवतोय,
हम्म,
इकडं माझी मम्मी ते.
या जेवायला.
मला पण पाठवलं. आपण आपण
ऐका
हाय गाईस, जेवण करायला या.
हाय गाईस, मी जेवण करते.
अरे पहिले ते तर खा.
इथे जेवण चालू आहे सगळ्यांचं.
मी तुम्हाला दिसणार नाही असताना काय की मी बसवायला दुसऱ्या सीटवरती.
आता मग हा यो दुसऱ्या सीटवरती बसलेला. आता आलेले आम्ही मस्त छानपैकी चपाती, ठेसा, मेथीची भाजी.
तुम्ही पण कधी
मटनची भाजी.
कधी तुम्ही पण गाईस कधी आले असणार तर असंच बसून का हॉटेल मेटेल मध्ये जाऊन एवढं बरोबर नाही वाटतं, सगळ्यासोबत बसून खावा, छान वाटतं. असं वाटतं पिकनिक बनवते कोणची तर फॅमिली पिकनिक.
आम्ही फॅमिली पिकनिक बनवतो आहे मस्त.
पिकनिक वाटतं तर आपल्याला थंडी वाटते नाही.
शेंगदाण्याची चटणी आपली बी शेंगदाण्याची चटणी ना.
आणि दुसरी एक
आता चला जेवण करून घेतो, मग तुम्हाला भेटतो.
बाय.
टकले जेवण जाते ना?
बिलकुल.
ए तू काय बोललीस नाही छोटी?
ए तुमचं नाव थोडसा चिकन दे ना ग.
बोल.
हे नको, ए
सगळेजण या जेवायला.
चालेल.
शेवटी दिमाग नाही चालत.
गाई तिथं बघा बोरांचं झाड आहे मस्त. लोक बोरं वेचतायत. आता आम्ही आंघोळीला चाललो होतो नदीवरती. खूप छान बोर लागलेले झाडाला, बघा तुम्ही.
द्या ना. मामा मला बी द्या.
दाजी यांना बाहेर काढा.
ए चला चला बाहेर या तुम्ही, बाहेर या, मामा ते नांदतील. चला
चला
चला, कोणी बघल तर बोर देणार नाहीत. हे बघा दाव.
ए मस्त आहे. मला
या असे
ए दीदी दाव बोर दाव.
मला बोरच नाही दिलं. लोक पकड.
ह्या रस्त्याने आम्हाला जायचं, इकडं नदी आहे. ए मम्मी मम्मी मला दे. ए थांब तर, मला दाव दे, मला दाव दे मम्मी देते.
अरे ते बघून दे.
ए उचल दीक्षा. हे बघा गाईस किती छान. थांब ना.
किती छान आणि किती क्यूट आहे.
हे बघा किती छान बोर आहे काढलेले आहेत. थांब सिद्धार्थ, बोर खाऊन कसं वाटतंय?
आड चांगलं वाटतंय.
मला द्या
चालले हे. <laughs> कुठे चालले हो तुम्ही?
तुम्हाला भेटलं का?
आंघोळीला.
आंघोळीला मजा येते.
मग
दोन तू घे.
इकडे आम्ही चाललोय, नदी आहे इकडे, आंघोळीला चाललोय. जेवण वगैरे झालंय आता आमचं आलं.
इथं काय ठिकाण आहे
हे बघा, हे बोरांसाठी कसे सगळे भांडतायत. <laughs> ए, मला एक तर बोर द्या.
खतम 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 खतम.
आम्हाला बोरच नाही भेटले.
नाही भेटलं तुला?
माझ्या आईला भेटले, माझ्या आई गाती.
खतम. चला चला पुढे आहे राजी. ती बाई बोलते राजी.
चला, ब्लॉग कंटिन्यू तुम्ही बघत राहा. तिकडे बघा, ती बाई आम्हाला बोलतात, ते म्हणते बोर तोडायचे नाही, पण आम्ही तोडले. वरडा बी खाल्लेला आहे.
अरे सोनू, अरे आता भरपूर आहे.
इकडं बी बघा किती छान झाड आहे बोरांचं. पण सामने ती बाई बसलेली.
विचार घेऊ कोणाचं सोड मावशी.
तिथून घेऊ हा? ये चल
अरे, thank you thank you thank you. ती देते. ही माझी भाऊजाई बघा कशी बॅग सोडून बोरं घ्यायला पळतीये. बोरांची किती फुकट फुकट मध्ये बोरं भेटतायत.
पोरं दाखव लहान लहान पोरं.
ए चिकू, ए बघ, त्या काकींनी इकडे दिलेले बोरं, जा घ्या. Thank you ताई, आम्हाला तुम्ही बोरं दिल्याबद्दल. इकडून इकडून जा, हा जा. ए चिकू,
हळू हळू.
येडा
इकडं.
काय बोराचं झाड आहे.
हा बघ किती त्या झाडाला किती बोरं लागलेले आहेत.
अंग नाही धुणार वाटतं या लोक.
हा, आम्हाला जायचं होतं आंघोळीला, पण इथं बोरं खायचं कार्यक्रम चालू झालेला आहे. जेवण जिरवायचं काम का हो? यांना तर भेटले तर पहिला तोंडात टाकले, बायकोला द्यायचं सोडून. बघा कसं चोरून चोरून बोरं खातात बघा. पचणार नाही तर. हो, त्यांनी बोर फेकून दिला. बोरं घेऊन आले. दीदी, किती बोरं भेटले बेटा?
एवढे.
वाव, किती बोरं आणले, किती छान छान आहेत. मला एक दे ना.
ए इकडं वळ. वळ इकडं.
छान आहेत बोरं, छान आहेत. धुवून बी आणलेले आहेत.
आम्ही धुवून आणले. ओ मामी, तुम्ही खूप घेतलेले.
दहा वर्ष बोरं. वाव.
मम्मी, मला
बस झाले.
वर्षा हावरत
दे दे ना.
ठेव आता ठेव. आणि इकडं म्हणा.
ओ मम्मी,
वाणी गेली, बोरं गेला.
नाही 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 बस
खाणार नाही, तुम्हाला आणलेले, मी तर खाणार नाही.
Thank you thank you thank you thank you.
bus.
दोन आणले, टेन्शन नका घेऊ.
Wow, thank you. बघा, भाऊजाई असावा तर अशी काळजी करणारे.
नाही, कोणालाच नाही.
आम्हाला बोरं धुवून आणलेत.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता, एवढे चांगले वाटते ना.
उचला तुमचा बर्थडे.
नको असलो.
भरपूर बोर आहे. झाड हलाय ना अजून भरपूर टाकेन मग.
हम्म?
यांना टाक रे.
बघा, माझ्या भावाने बी बोरं आणले.
ए आकाश,
ए गाडी येते साईडला उभं राहा.
इकडे का खाली खाली पडतंय.
यांना टाकणार आहे.
अरे दीदी खाली पडले, नको उचलू ना दीदी.
हम्म, गाड्या जात आहेत.
हा मग
खिसामुळे
बस आणा रे.
मी बरोबर.
ए, काय ते खाली पडून जाते.
काय तरी पोर आहे.
गाईज बघू शकता या झाडाला किती चिंच लागलेले आहेत, भरपूर चिंच लागलेले आहेत.
येऊ का मी?
आता यांचं बोध खाऊन झालं, आता यांना चिंच तोडायचं आहे.
एक काम करा ना हो. दीक्षाला वर चढा कड्यावर, दीक्षा तोडते ना हाताने.
हा.
माझा भाऊ चिंच तोडतोय. इथं घरात कोणी बघितलं तर ओरडतील, पण तरी बी ते तोडतायत असे.
काय काठी घेतली? नको रे, बोलतो ना.
ते बघा वडायला
एक दोन घेऊ दे ना ग. चल.
नाही दिले त्यांनी आम्हाला चिंच.
ए झाली काय म्हणते बुंडाना.
आजचे शेवट. आता इकडं चिकू बघतोय, चिंच तोडतोय,
खाली पडलेला असं बघ वर्ष.
चिंच तोडतोय.
चल.
वर्षा गेलेली इकडं चिंच येचायला, मुलं बी घेत आहेत.
ए चिक्या चिक्या
किती मजा
ए चल ना रे, बस ना तू.
मजा येते हा. असं पिकनिकला खरंच जा, नक्की जेजुरीला या तुम्ही.
चिक्या ऐका जाणार रे चिक्या.
आणि असं चालत गेले ना असे तुम्हाला झाडं लागतील. मस्त एन्जॉय होतोय आमचा आला. मुलं तर खूपच एन्जॉय करतायत.
ए बाबा, मला मला नाही भेटलं.
हे ए वरडू नका, वरडू नका. हे बघा कसे चिंच पडतायत, एकदम छान चिंच लागलेले आहेत या झाडाला.
चल वर्षा.
इथं वर्षा चिंच व्यवस्थे माझी भाऊजाई, माझा भाऊ बी काठी काठी घेऊन आहे. किती मोठे मोठे निंबू लागलेले आहेत, किती छान वाटतंय हा. असं परिसर बघायला नक्की तुम्ही या इकडं जेजुरीला. मी काय करू तुम्हाला खाली सांगते, मज्जा खूप येते. रस्त्याने चालले, मुलांचे चिंचावरनं झगडे चालू आहेत. हाय गाईज, हे बघा केवढी मोठी नदी आहे. मी थोडी झूम करून दावते. खूप खूप मोठी नदी आहे. आता इथं आम्ही हातपाय तोंड धुऊया आणि मग गडावरती जाऊया. एकदम छान. नाही ग, असे नाही टाकतात उघडे नागडे, त्याच्यावरती असे नाही टाकत, फक्त नदी ना फक्त. मम्मी पागल कसा बी बुडाय ना देखता पोलीसले. मम्मी
वर ना त्याला.
ओरड ना काय ती पोना पुन्हा नाक तोंड मग पाणी गाय ना.
नाही तिला शेंबूड
पागल त्याला बुडावून दिल तर तिला. शिव्या देत अशा म्हणा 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 पागलच आहे ह्यो.